पुण्यामध्ये चमत्कार घडला. एक मुलगा जेव्हा रस्त्याच्या कडेला बसलेल्या गरीब म्हातारीला मदत करायला गेला, पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. पुण्यामधून एक वेगळीच एक चमत्कारी घटना समोर येत आहे. एक म्हातारी जी काही दिवसापूर्वीच पुण्यामध्ये निदर्शनास आली होती, जिला लोक भिकारी समजून पैसे द्यायचे तर कधी शिळं अन्न द्यायचे, ती ते शांतपणे स्वीकारायचे. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला. आपल्याकडे गरीब गरजू वृद्ध माणसाला मदत करण्याची पद्धत आहे. साधारणपणे 65 ते 70 वर्ष असणारी ही वयस्कर म्हातारी, जिच्याबाबत एक भयंकर गोष्ट उघड झाली आहे. शहराच्या गजबजाटात हजारो बेघर लोक असतात. प्रत्येकाची कहाणी वेगळी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. 2 वर्षापूर्वी मुंबईमध्ये एका भिकाऱ्याची कहाणी तुम्ही ऐकली असेल की जो भिक्षा मागत होता, पण ज्याच्या नावावर 4 फ्लॅट होते, ज्याची टोटल संपत्ती 10 कोटी होती. अगदी असंच काहीतरी या भिकारी महिलेच्या बाबतीत घडणार होतं, ज्यामुळे संपूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसणार होता. मग नेमकं काय घडलं त्या दिवशी? ही आजी नेमकं कोण होती? ती पुण्यात कुठून आली होती? तिचं असं काय रहस्य होतं? काय चमत्कार तिने केला होता? तिने काय लपवलं होतं की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पुण्यामधून एक चमत्कारी आणि वेगळीच घटना समोर येत आहे. शांताबाई वय वर्ष 70, एका भिकाऱ्या सारखी दिसणारी वृद्ध म्हातारी महिला. ती काही दिवसापासून शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. पण एके दिवशी ती एका सोनाराच्या दुकानाजवळ बसली होती आणि तिला एक मुलगा मदत करायला आला आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशात एकच खळबळ उडवली. आकाश नावाचा एक मुलगा रोज कॉलेजला जायचा. रस्त्यावरून तो दररोज जात असायचा आणि त्याचं लक्ष दररोज या महिलेकडे पडायचं. हिचं नाव शांताबाई, वय 70 वर्ष. त्याला त्या आजीबद्दल वेगळीच आपुलकी वाटायची, पण त्याला माहिती नव्हतं तो ज्यावेळेस दररोज पाहणाऱ्या या आजीला मदत करायला जाईल त्यावेळेस एक भयंकर गोष्ट घडणार आहे. तो दररोज तिला जाता येता पाहायचा. तिला कोणीतरी पैसे द्यायचं, कधी कधी कोणी अन्न द्यायचं. बऱ्याच वेळा ती रस्त्याच्या कडेला फुटपाथवर झोपलेली असायची. पण त्या मुलाला माहिती नव्हतं जो तिला एक दिवशी जाऊन भेटणार होता आणि त्यानंतर एक भयंकर गोष्ट घडणार होती. एके दिवशी तो कॉलेजला जाण्यासाठी खूप लवकर आला होता. सायकलवरून तो जात असे आणि त्या दिवशी त्याने पाहिलं ती म्हातारी तिथे बसलेली नव्हती. त्याने सायकल फुटपाथच्या कडेला लावली आणि तो तिला शोधू लागला. त्याने पाहिलं तर ती आजी एका झाडाच्या कडेला बसली होती. आता त्या दिवशी त्याच्याकडे पैसे नव्हते. त्या आजीने त्याला ओळखलं नव्हतं, पण त्याने काय केलं, त्याचा डबा उघडला आणि त्या डब्यातून थोडी पोळी आणि भाजी त्या आजीला दिली. आजीने आधी त्याच्याकडे संशयाने बघितलं, नंतर आजीला आठवलं की हाच मुलगा दररोज आपल्याला भेटत असतो, म्हणून तिने ती पोळी आणि भाजी स्वीकारली. आणि यानंतर ती जे बोलली ती ऐकून त्या मुलाला आश्चर्याचा धक्का बसला. ती म्हणाली, "God bless you, my son." आकाश थक्क झाला. एक भिकारी वाटणारी बाई, एक भिकारी वाटणारी आजी इतकं स्पष्ट इंग्रजी कसं बोलू शकते? त्यांनी कुतूहलाने विचारलं, "आजी, तुम्ही एवढं इंग्लिश कसं काय बोलता? तुम्ही कुठून आला? तुमचं नाव काय?" पण या प्रश्नावर आजी शांत झाली. तिला त्याला काही सांगायचं नव्हतं, पण जो जो चमत्कार होणार होता, जी घटना घडणार होती ती आतापर्यंत कधीच घडली नव्हती. तिचे डोळे पुन्हा शून्यात हरून गेले, जणू काही तिनं काही ऐकलंच नाही. या घटनेने आकाशच्या मनात आणखीनच कुतूहल वाढलं होतं. ही आजी नक्की सामान्य नाही हे त्याला कळून चुकलं होतं. मग असेच पुढे दिवस गेले. तो दिवस अजून येणं बाकी होता की ज्या दिवशी आकाश या महिलेपाशी जाऊन महत्वाच्या गोष्टी त्याच्या समोर येणार होत्या आणि संपूर्ण देशाला एक झटका बसणार होता. आकाश त्या दिवशी अगदी थक्क झाला होता. एक भिकारी, फाटके कपडे घालणारी बाई इतकं अस्खलित इंग्लिश कशी बोलू शकते? मग तिचं शिक्षण काय झालं असेल? ती नेमकं कुठून आली असेल? तिच्याकडे काय असेल? तिचे मुलं काय करत असतील? ती कुठं राहत असेल? असे असंख्य प्रश्न त्याला पडले होते. त्याने परत दुसऱ्या दिवशी जाऊन विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्या महिलेने त्याला हुसकून दिलं. पण अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी या रहस्याची पहिली गाठ सुटणार होती. त्याच्या लक्षात आलं होतं की ही महिला काहीतरी लपवत आहे, हिच्या मागे भरपूर मोठं रहस्य दडलेलं आहे. त्यालाही कल्पना नव्हती की तिच्या मागचं रहस्य काय असेल. आणि ज्या दिवशी ते उघड झालं त्या दिवशी संपूर्ण देशामध्ये त्याच महिलेची चर्चा सुरू होणार होती. या रहस्याची पहिली गाठ या दिवशी सुटणार होती. पहिलं सत्य बाहेर येणार होतं. शांताबाई शहरातील एका प्रसिद्ध सराफाच्या दुकानासमोर जाऊन बसली होती. ती नेहमी रस्त्याच्या कडेला बसायची, पण त्या दिवशी ती एका मोठ्या सोनाराच्या दुकानासमोर जाऊन बसली. आता ती भीक मागत नव्हती, ती फक्त दुकानाच्या चकचकीत काचेतून आत पाहत होती. आता कोणताही भिकारी त्या दुकानासमोरून जात येत होता, त्यांना तो सोनार 10-20 रुपये द्यायचा, पण ती म्हातारी डायरेक्ट तिथे येऊन बसलीच होती. त्या सराफाला देखील थोडं विचित्र वाटलं. त्याला वाटलं कदाचित काही चोरीबिरीचा प्लॅन आहे का. त्याला आधी वाटलं ही कोणतरी चोर आहे का, तिचा इरादा चांगला असेल का, म्हणून त्याने तिला 2-3 वेळा हटकलं देखील. ती निघून गेली, पण परत येऊन बसली आणि तिची नजर एका विशिष्ट गोष्टीवर खिळली. ती गोष्ट होती लहान बाळासाठी असणाऱ्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणाची. होय, ती एका गोष्टीकडे पाहत होती. अखेर सोनाराने 2-3 वेळा हटकल्यावर तिला विचारलं, अगं बाई तुला काय पाहिजे, तू काय इथे येऊन बसतेस? त्यावेळेस तिने त्या याच्याकडे बोट करून दाखवलं आणि तिथे लहान मुलांच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजण होत्या. तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. ती काहीतरी पुटपुटत होती जे कोणाला ऐकू येत नव्हतं. दुकानाचा मालक घाबरला. त्याने विचार केला की महिला मानसिक रुग्ण आहे. त्याने काय केलं त्याला माहिती नव्हतं हिच्या मनात काय सुरू आहे, ही नेमकं पुढं काय करणार आहे, पण त्याला काही समजलं नाही. आणि त्याने काय केलं, शहरातल्या बेघर आणि मनोरुग्णासारखी काम करणाऱ्या मानव सेवा केंद्र या सेवाभावी संस्थेला फोन केला. त्या सराफाला कल्पना नव्हती की त्याचा एक फोन या महिलेचं सगळं जे आई इतिहास आहे तो उलगडणार आहे. एका 25 वर्षापासून दडलेल्या वादळाला जगासमोर आणणार आहे. मानव सेवा केंद्राचे लोक तिथे पोहोचले. अक्षरशः तिथे त्यांनी त्या संस्थेच्या लोकांनी त्या महिलेला तिथून घेऊन गेले, शांताबाईला ते तिथून घेऊन गेले. आणि आता इथून पुढं तिच्या रहस्याचं दुसरं सत्य उलगडणार होतं. मानव सेवा केंद्राचे संस्थापक प्रकाश कदम यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी पोलिसांना न बोलवता स्वतःच प्रकरण हाताळायचं ठरवलं. प्रकाशजींनी अतिशय आपुलकीने शांताबाईच्या खांद्यावर हात ठेवला.
सोनारांनी माहिती दिली होती की ही महिला गेल्या 2 दिवसापासून त्याच्या दुकानासमोर उभी राहते आणि दुकानासमोर उभी राहून लहान मुलाच्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणांकडे पाहत राहते. तिला विचारलं तर ती तिकडे बोट दाखवते आणि जोराजोरात रडते. त्याला माहिती होतं या बाईचं काहीतरी आयुष्यात पाठीमागे काहीतरी घडलेलं आहे, हिला हिचा मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळेच त्यांनी गांभीर्य ओळखलं होतं. आता ते या रहस्याचा सगळ्यात मोठा पडदा उलगडणार होते. प्रकाशजींनी अतिशय आपुलकीने शांताबाईच्या खांद्यावर हात ठेवल्या आणि म्हणाले, आई, तुम्ही आमच्यासोबत चला, तिथे तुम्हाला जेवण मिळेल, राहायला सुरक्षित जागा मिळेल. आधी तर शांताबाईंनी विरोध केला, त्या घाबरल्या होत्या. पण प्रकाशजीच्या आवाजातल्या आपलेपणाने त्यांच्या डोळ्यातली सहानुभूती थोडी जागी झाली. त्या काही न बोलत्या गाडीत बसल्या. आश्रमात पोहोचल्यावर त्यांना स्वच्छ कपडे दिले, पोटभर जेवण दिलं. अनेक दिवसांनी त्यांना एक सुरक्षित छत मिळालं होतं. आश्रमात आल्यावर शांताबाई शांत होत्या, पण त्याची नजर सतत काहीतरी शोधत होती. जणू काही त्या एका हरवलेल्या तुकड्याच्या शोधात होत्या, त्यांच्या स्वतःच्या आयुष्याच्या. प्रकाशजी शहरातल्या प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आरती शर्मा यांना बोलावलं. डॉक्टर आरती यांनी शांताबाईशी बोलण्याचा प्रयत्न केला. सायकॅट्रिस्टला बोलवलं गेलं. ही शांताबाई काही बोलत नव्हत्या. मग त्यांच्या इतिहासात भविष्यात काय झालं असेल, भूतकाळात त्यांच्यासोबत काय घडलं असेल याची कल्पना त्यांना घ्यायची होती. त्या फक्त शून्यात बघायच्या. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. हळूहळू औषधांचा परिणाम दिसू लागला. शांताबाईची चिडचिड कमी झाली, त्यांना शांत झोपू लागली. डॉक्टरांना खात्री होती की शांताबाईच्या भूतकाळात अशी एक भयंकर घटना घडली आहे की ज्याच्या धक्क्यातून त्या अजूनही सावरल्या आहेत. मग ती घटना नेमकं काय होती की जी समजल्यावर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडणार होती, हे जाणून घेणे एक मोठं आव्हान होतं. डॉक्टर आरती यांनी एक वेगळी शक्कल लढवली. त्यांनी शांताबाईंना कागद आणि रंग दिले. त्यांना जे वाटेल ते काढायला सांगितलं. शांताबाईंनी थरथरत्या हातानं पेन्सिल उचलली, कागदावर एक चित्र रेखाटायला सुरुवात केली. ते चित्र होतं एका लहान बाळाच्या पाळण्याचं. ते चित्र काढताना त्यांचे हात थांबले. त्या ढसा ढसा रडायला लागल्या. तो एक भावनिक क्षण होता. अनेक वर्षापासून त्यांच्या मनात दाबून ठेवलेलं दुःख आज अश्रूच्या रूपात बाहेर होतं. डॉक्टर आरतीजवळ त्या बसल्या. त्यांच्या पाठीहून हात फिरवला. प्रेमानं विचारलं, आई, काय झालं? हा पाळणा कोणाचा आहे? आणि त्या क्षणी शांताबाईंनी अनेक वर्षांनी पहिल्यांदा त्या स्पष्ट बोलल्या. त्यांच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, राहुल. राहुल हे नाव कोणाचं होतं? शांताबाईचा या नावाशी काय संबंध होता? आता हे रहस्य उलगडत नव्हतं, तर आणखी एका खोल खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी जात होतं. हे नाव त्यांच्या भूतकाळाचं कोणतं पान उघडणार होतं? राहुल या नावानं तपासाला एक नवी दिशा मिळाली. डॉक्टर आरती यांच्या सततच्या प्रयत्नानंतर शांताबाई हळूहळू अजून काही गोष्टी सांगू लागल्या. त्या तुटक तुटक शब्दात बोलायच्या. नागपूर, हॉस्पिटल, माझं बाळ, राहुल. या माहितीच्या आधारे प्रकाशजींनी त्या टीमने कामाला सुरुवात केली. त्यांनी नागपूर पोलिसांशी संपर्क साधला आणि जवळपास 25 वर्षापूर्वीच्या मिसिंग पर्सनच्या केसमध्ये माहिती त्यांनी काढली. हे काम गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं, पण त्यांच्या टीमने हार मानली नाही. दिवस रात्र एक करून जुन्या फाईल्स, रेकॉर्ड तपासण्याची सुरुवात केली आणि अखेर अनेक दिवसाच्या अथक परीक्षणानंतर एक फाईल सापडली. 25 वर्षापूर्वीची एक केस सापडली. नागपूरच्या एका प्रतिष्ठित कॉलेजमधील MSc gold medallist Sunita Deshmukh नावाची एक महिला बाळातपणानंतर हॉस्पिटलमधून अचानक गायब झाली होती. पहा, हे भयंकर रहस्य आता उघड होणार होतं.
25 वर्षापूर्वी नागपुरातून एक अतिशिक्षित MScला गोल्ड मेडलिस्ट असणाऱ्या सुनीता देशमुख या महिला बाळातपणानंतर हॉस्पिटलमधून गायब झाली होती. रिपोर्टनंतर बाळातपणात झालेल्या तीव्र वेदना आणि मानसिक धक्क्यामुळे सुनीता यांना पोस्टपार्टम सायकोसिस नावाचा गंभीर मानसिक आजार झाला होता. या आजाराच्या भरात शुद्ध हरपलेल्या अवस्थेत ते आपल्या नवजात बाळाला सोडून हॉस्पिटलमध्ये निघून गेला होता. त्यांच्या पती अविनाश देशमुख यांनी शोधण्याचा प्रयत्न केला, त्या कुठेच सापडल्या नाही. अखेर त्यांना मृत समजून केस बांधण्यात आली. शांताबाई म्हणजे 25 वर्षापूर्वी हरवलेल्या सुनीता देशमुख होत्या. ही अविश्वसनीय गोष्ट होती. पण आता खरा प्रश्न होता की त्यांचा मुलगा राहुल आणि पती अविनाश कुठे असतील? 25 वर्षानंतर आपली आई आणि पत्नी जिवंत आहे हे कळाल्यावर त्या दोघांची प्रतिक्रिया काय असेल? देवानंच हा चमत्कार घडून आणायचा ठरवला होता. तपासात कळालं की काही वर्षापूर्वी अविनाश देशमुख यांचा मुलगा राहुल घेऊन ते पुण्यात स्थायिक झाले होते. प्रकाश यांनी थरथरत्या हातात अविनाश यांना फोन लावला. हॅलो, मी मानव सेवा केंद्रातून प्रकाश कदम बोलतोय. तुमची पत्नी सुनीता देशमुख यांच्याबद्दल बोलायचं. फोनच्या दुसऱ्या बाजूला काही क्षण शांतता पसरली आणि अखेर ते दोघंही बापलेक त्या ठिकाणी त्या आईला घ्यायला आले. आईने त्या मुलाला पाहिल्यानंतर त्या आईला सगळं काही आठवलं. एखाद्या पिक्चरचा फ्लॅशबॅक कसा होतो, सगळं तिला आठवलं. 25 वर्षाची आई आणि मुलाची ताटातूट आज अखेर जुळली होती. एका सेवाभावी संस्थेच्या प्रयत्नामुळे आणि काही सज्जन माणसाच्या मदतीमुळे एका कुटुंबाला हरवलेला आनंद मिळाला होता. ही कहाणी आपल्याला शिकवते की रस्त्यावर दिसणारा प्रत्येक चेहरा फक्त चेहरा नसतो, तर त्याच्या मागे एक कथा दडलेली असते. कोणालाही कमी लेखू नका, त्यांची कधी थट्टा करू नका. जमेल तर मदत करा, कारण तुमचा एक छोटासा प्रयत्न एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो. ही हृदयस्पर्शी कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या आसपास कोणी अशी गरजू व्यक्ती दिसली तर कृपया जवळच्या सेवाभावी संस्थेशी संपर्क साधा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.